नमस्कार, Kamaltara Kitchenमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण असा चटपटीत पदार्थ करणार आहोत. तोंडी लावणं, भाजी नसेल तर तेव्हा ताटात घेऊन खाणं असा पदार्थ आपण करणार आहोत. त्यासाठी 1 चमचा बडीशेप, अर्धा चमचा हिंग, 7 ते 8 मिऱ्या आणि 3 चमचे पिवळी मोहरी आहे, 1 चमचा मेथ्या आहेत, 1 चमचा जिरं आहे आणि अर्धा चमचा ओवा आहे. आता आपण इथे गॅसवर पॅन मांडलेला आहे. सगळं आपण हे पॅनमध्ये भाजून घेऊ. खूप भाजायचं नाही, असं मंद आचेवर थोडंसं भाजून घ्यायचं. सगळं टाकलं त्याच्यामध्ये. आणि हा हिंग आहे, हा काय आपण भाजणार नाही, हा असाच बाजूला ठेवलेला आहे. आता ह्याला आपण असं मंद आचेवर चांगलं भाजून घेऊया. मंद आचेवर सगळं भाजून घ्यायचं. बघा, थोडा थोडा वास यायला लागलेला आहे. पिवळी मोहरी मी इथे घेतलेली आहे. खूप असं काळं वगैरे होईपर्यंत भाजायचं नाही, हलवत राहायचंय त्याला सारखं, म्हणजे सगळ्या बाजूनी भाजलं जातं. आता हे आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. छान असं भाजून झालेलं आहे. आता गार झाल्यानंतर हे मी मिक्सरमध्ये थोडंसं जाडसर वाटून घेणार आहे. एकदम बारीक पण नाही करायचं, जाडसर वाटायचं याला. इथे पॅन तापत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घालू. 3 चमचे तेल मी घातलेलं आहे याच्यामध्ये. तेल आपल्याला चांगलं तापून द्यायचंय. इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. बघा, धुवून पुसून त्याचे हे देठ काढून घेतलेले आहेत, चांगल्या स्वच्छ केलेल्या आहेत मिरच्या. आता आपण ह्या मिरच्या कापून घेऊया. खूप मोठ्या नाही आणि खूप छोट्या नाही, अशा पद्धतीने आपल्याला मिरच्या कापून घ्यायच्यात. आपलं तेल तोपर्यंत तिकडं तापतंय.
या मिरच्या आपल्याला सगळ्या कापून घ्यायच्यात. आता ही मिरची तिखट नसती, तिखट नसल्यामुळं खायला छान वाटते. इथे चांगलं गरम झालेलं आहे. गरम झाल्यानंतर आपण त्याला बाजूला ठेवणार आहोत. त्याच्यामध्ये थोडीशी मोहरीचे 4 दाणे टाकून आपण पाहू तेल गरम झालं का. तडतडलं म्हणजे गरम झालं. चांगलं त्याला उकळी आल्यासारखं झालेलं आहे, तडतडलंय. आता आपण गॅस बंद करू आणि पॅन बाजूला ठेवून देऊ. थोडंसं तेल गार झाल्यानंतर आपण त्याच्यात हळद टाकून घेणार आहोत, म्हणजे हळद गरम होईल. आता ह्याला आपण 1 चमचा हळद घालून घेऊया, कारण तेल आता थोडंसं थंड झालेलं आहे. आपण थोडं थंड का केलं, हळद जळणार नाही मग. हे पहा, एवढी हळद घातली. आणि हा आपण जो हिंग ठेवला होता बाजूला, तो हिंग पण याच्यामध्ये घालून घेऊ, म्हणजे तो पण गरम होईल. आणि त्याला चांगलं चमच्याने एकत्र करून घेऊ असं. आणि गार होऊन देऊ त्याला आपण. इथे आपल्या मिरच्या सगळ्या कापून झालेल्या आहेत. हे जे भाजून घेतलं होतं ते मी बारीक करून घेते. हे पहा, असं जाडसर करून घेतलेलं आहे. इतका छान वास सुटलेला आहे याचा. मेथ्या आणि मोहरी, बडीशेप, खूप वास सुंदर येतो याचा. आपण हे सगळं याच्यात टाकून घेऊ त्या मिरच्यांमध्ये, कारण ते भाजून घेतलेलं आहे आपण अगोदर, म्हणून आपण तेलात नाही घातलं. आता ह्याला आपल्याला चांगलं कालवून घ्यायचंय आणि मीठ नंतर टाकायचंय आपल्याला. असं केल्यानंतर हा जो मसाला आहे सगळा तो मिरच्यांमध्ये शिरणार आहे. हे पहा, बघा कसा मिरचीला लागलाय मसाला सगळा. ह्याला सगळा मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण लिंबू टाकू त्याला. एक लिंबू घेतलेला आहे मी. एक लिंबू त्याला टाकू. आणि मग आपण आता हे तेल ओतू.
तेल थंड झालेलं आहे. तेल ओतून घेतल्यानंतर आपण याला 1.5 चमचा मीठ घालू. हे पहा, 1.5 चमचा मीठ घातलं आणि याला परत आपण चांगलं कालवून घेऊ. एकजीव करून घ्यायचं चांगलं. मीठ सगळीकडे लागलं पाहिजे. बघा, अशी चटपटीत चटणी आपली तयार झालेली आहे. काही उन्हाळ्याच्या दिवसात काय भाजीला नसलं, एखादा पापड भाजला, ही चटणी ताटामध्ये घेतली तरी आपलं जेवण होऊ शकतं एखाद्या वेळेस. आता आपलं हे सगळं कालवून झालेलं आहे. या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. बरेच दिवस व्हिडिओ बंद होता, तब्येत बरी नसल्यामुळे. आता हे सगळं कालवून झालेलं आहे. आपण ह्याला बरणीत भरूया. इथे काचेची बरणी स्वच्छ करून घेतलेली आहे. आता आपण हे त्याच्यात टाकून घेऊ. आपली चटणी तयार झालेली आहे. हे पहा, काचेच्या बरणीत काढून घेतलेली आहे. कशी झाली चटणी? तुम्हाला नक्कीच आवडेल हे करायला. मग अशा प्रकारे तुम्ही पण करा आणि या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.